असे कधी वाटते का तुम्हाला की सकाळपासून रात्रीपर्यंत टार्गेट, प्रेशर, त्यानंतर पार्टीज, किंवा कधी तुम्हाला रात्री झोपच येत नाही, किंवा कधी इतकं वाटतं की आज फक्त झोपच काढावी, किंवा आळसच इतका येतो? म्हणजे जर का तुम्हाला असं काही होत असेल तर ही गोष्ट आज तुमच्यासाठी आहे. आणि हो, तुमचे माझ्या या चॅनलवरती Shikshan Pravas सहर्ष सहर्ष असे स्वागत. जे कोणी नवीन असतील ते या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आजची स्टोरी नक्की शेवटपर्यंत ऐका. स्पेशली त्यांच्यासाठी आहे जे लोक कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जॉब करतात आणि धकाधकीचं आयुष्य जगत असतात. चला तर मग, आदित्य नावाचा एक मुलगा, एका लहान गावातून आलेला, अगदी इंटेलिजंट, पॉझिटिव्ह माइंडेड मुलगा आणि सर्वात महत्त्वाचं की पुण्यामध्ये I T कंपनीमध्ये जॉब करायचा. नवीन जॉब लागला त्यामुळे घरचे खुश. सुरुवातीचे काही दिवस भारी वाटले, नव्या लोकांमध्ये, नवीन ऑफिस. पण हळूहळू सर्वात महत्त्वाचं की स्ट्रगल पिरियड सुरू झाला. रोजचे टार्गेट्स, मॅनेजरचा दबाव, काम लवकर करा, लेट सिटिंग करा, प्रोजेक्टमधले टेन्शन, संपायच्या आत दुसरं काहीतरी नवीन सुरू व्हायचं. तो स्वतःला ढकलायचा, होईल, जमेल, ठीक आहे, आज ना उद्या मी नक्की करेल, करू आपण काहीतरी, असे म्हणत म्हणत तो रोजचा दिवस काढायचा. आणि हळूहळू मस्त असा साध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये असणारा एक वर्ड इंट्रोड्यूस झाला, तो म्हणजे पिअर प्रेशर आणि ब्रँडेड लाईफ ट्रॅप. म्हणजे सगळे लोक ब्रँडेड गोष्टी वापरतात. Friday, Saturday, Sunday parties, outings, late night, असं काही काही लोक त्याला सांगायचे, बोलायचे. अरे एवढं कमवतस, मग वापरून बघ, तू पण ब्रँडेड गोष्टी वापरायला पाहिजे, काही टेन्शन नको, आणि तुला असं वाटत असेल तर ई एम आयवरती गोष्टी खरेदी करू शकतोस. म्हणजे कसे दिसायला पण कूल वाटते ना, तू मस्तपैकी छान जॉब करत आहे तर ते दाखवायला तर पाहिजे, असं त्याला बऱ्याचदा लोक बोलायचे. अधूनमधून आदित्यला सुद्धा कूल दिसण्याच्या विळख्यात अडकायला सुरुवात झाली असं वाटायला लागले. मोठ्या मोठ्या गोष्टी खरेदी करणे आणि मग ई एम आय सुरू झाले आणि ते ई एम आय भरण्यासाठी मंडे टू फ्रायडेची टार्गेट्स वाढली. सगळ्या या सगळ्यामध्ये आदित्यच्या शरीराची आणि मनाची झोप मात्र हरवली. रोज रात्री लवकर झोपायचा जरी प्रयत्न केला तरी डोक्यात विचार यायचा, मला हे काम कंप्लीट करायचं आहे, मला टार्गेट रिपोर्ट सबमिट करायचं आहे, मला टार्गेट्स अचीव केले तर छान असे इन्सेंटिव्ज मिळून जातील. आणि मग झोपताना मोबाईल पाहिला तर आहेतच समोर छान अशा सोशल मीडियाच्या पोस्ट. मग कोणी गोव्याला गेलंय, कोणी पॅरिसला गेलंय, कोणी मोठी गाडी घेतली आहे आणि आपण काय करतोय असं त्याला वाटायचं. डोळे मिटले की विचार करायचा की मी कधी घेणार, मी कधी करणार. सकाळी उठला तर अर्धवट झोप आणि डोळे सुजलेले, आणि तसेच कसेबसे आवरून पळत पळत ऑफिस पकडायचे, का तर डेडलाईन डेडलाईन मिस नको व्हायला, बरोबर ना?
असं हे आदित्यचं आयुष्य. काय झालं ना, एके दिवशी आदित्यच्या घरात एक तो एकटा बसलेला. रात्रीच्या लाऊड म्युझिक पार्टीमुळे डोकं दुखत होते. तेवढ्यात दरवाजा वाजला. बाहेर पाहिले तर विशाल, त्याचा बालमित्र, शाळेमध्ये दोघं सोबत होते. विशालला पाहून आदित्य एकदम शॉक झाला. साधं आपलं टी शर्ट, साधी आपली नॉर्मल जीन्स, चेहऱ्यावर शांत हास्य, कुठलाही गॉगल नाही और कुठलेही ब्रँडेड गोष्टींचा शो ऑफ नाही, पण डोळ्यात कमालीची चमक. दोघं बाल्कनीत बसून चहा घेत होते. छान असा वारा येत होता. आदित्यने सहज विशालला विचारले की काय रे, कुठे असतोस तू? तर गायबच आहे. सोशल मीडियावरती असतोस पण जास्त ॲक्टिव्ह नसतोस तू. तू छान अशा मोठ्या कंपनीमध्ये जॉब करतोयस, तुझी न्यूज पण वाचली होती, तुला छान असे अवॉर्ड पण मिळाले आहेत, तरीसुद्धा इतके साधे राहणीमान कसे? विशालने आदित्यकडे पाहिले आणि सांगितले की सुख हे आपल्या मानण्यात असते. आणि त्यावेळी आदित्यला असं वाटलं की हे फक्त बोलण्यासाठी झालं, पण विशालने ते एक्सप्लेन केलं. विशालने सांगितले, मी रोज सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान उठतो, रनिंग करतो, सकाळच्या फ्रेश हवेत व्यायाम करतो, मेडिटेट करतो, स्वतःशी गप्पा मारतो, स्वतःसाठी टाईम देतो. आणि त्यानंतर ऑफकोर्स आपल्याला पैसे कमवायचे आहे, जॉब तर करायचाच आहे और काहीतरी काम तर करायचंच आहे, पण मी वेळेत जॉबवरती जाऊन वेळेत घरी येतो. टाईम मिळेल तसा शेजारीच एक एन जी ओ आहे, तिथल्या मुलांना शिकवतो आणि जसे जमेल तसे वेळात वेळ काढून गावी मात्र नक्की जातो. आईच्या हातची पोळी भाजी, बाबांचे कष्ट केलेले अनुभवाचे बोल ऐकून माझ्या मनात जे काही प्रश्न असतील ते वादळ एकदम नाहीसे होऊन जाते आणि त्याची उत्तरं मिळून जातात. गावी गेले की शांतता, उन्हात कष्ट करून घाम गाळणारे चेहरे दिसतात, तरीही ते कोणासोबत कॉम्पिटिशन करत नसतात. थोड्याफार मित्रांसोबत टाईम स्पेंड केला की मन कसे एकदम रिचार्ज होऊन जाते, रिलॅक्स होऊन जाते आणि खरं सांगायचे ना तर मनाला शांती मिळते. होय, आपण शिकलो आणि खरं सांगायचं ना, यापेक्षा मोठे भाग्य हे कुठलेच नाही. कष्ट तर सगळेच करतात, कोणी उन्हात, मळ्यात, बांधावर, कोणी रस्त्यावर पायात चप्पल नसताना, आणि आपण मात्र ए सीमध्ये बसून चहा कॉफी घेऊन हातात लॅपटॉप घेऊन काम करत असतो. म्हणजे आपल्याला काही कष्ट कमी आहेत असे अजिबात नाही बरं का, पण सुख मात्र थोडे वेगळे आहे हे तर मान्य करायला हवं. म्हणजे ऊन, वारा, पाऊस, मातीच्या धुळात उन्हात घाम गाळणाऱ्यांच्या तुलनेत आपण चार भिंतींच्या आत बसून स्वप्न पाहतो आणि ती स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. शहरात आपण लाखो रुपये कमवतो, ई एम आयचा ताण, गाड्या, महागडे फोन, ब्रँडेड कपडे, पण रोज रात्री झोप काही येत नाही. एका बाजूला रील स्क्रोल करत असतो, डोक्यात हजारो प्रश्न असतात, टार्गेट्स, प्रेशर्स, आणि दुसरीकडे आपण जिकडून आलो आहोत ते गाव, तिथल्या पद्धती थोड्याशा काही ना काही विसरूनच जात असतो. गावाकडे बघितले तर एक शेतकरी दिवसभर उन्हात मळ्यात काम करतो, पायात बूट नाही, अंगावर एसी नाही, हातात महागडा कुठला फोन नाही, अत्यंत मिनिमम गरजेपुरते ज्या गोष्टी असतात ते ते वापरतात. पण जेव्हा संध्याकाळी जेव्हा अंगणात बसून सगळ्यांसोबत गप्पा मारत असतात, डोक्यावर काही ताण नसतो, आणि असेल तरी ते दाखवत नाही. कुणासोबत कॉम्पॅरिझन ते करत नाही, कॉम्पिटिशन काही ते लावत नाही, कोणाला इम्प्रेस करायचे काही त्यांना नसते, टेन्शन नाही. फक्त एकच गोष्ट असते ते आणि ते म्हणजे मानसिक समाधान. म्हणून विशालने आदित्यला सांगितले की कष्ट तर सगळेच करतात, पण समाधान ज्यांच्याकडे आहे तोच खरा श्रीमंत. आपण ए सीमध्ये बसून काम करतो ते सुद्धा खूप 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 महत्त्वाचे आहे, पण सर्वात महत्त्वाचे आहे की आपण self respect, self boundaries set करून काम केले पाहिजे. त्यामुळे आपण समाधानी राहू शकतो. आणि जर का तसे नसेल तर कधीतरी गावी जाऊन आपण जिथून आलो आहोत त्या मातीचा गंध घ्यायचा. तिथे मनाच्या ओंजळीत भरून घ्यायला असे खूप काही आहे. त्यामुळे कधी खचू नको आणि कधी त्याचा अतिफायदाही घेऊ नको. कंपनी, प्रेशर्स, टार्गेट्स हे सगळे असतेच आणि खरे तर हे सगळ्यांना मिळत नाही. म्हणजेच तू बोलशील हे असं कसं बोलतोयस तू, पण हो, सगळ्यांना छान Job, छान पगाराची नोकरी असं मिळत नाही. काहींचं ते ड्रीम Job असतं, ड्रीम पगार असतो की मला एवढ्या एवढ्या सॅलरीचा पगार हवा. आणि जर का ते तुमच्याकडे आहे तर ते चांगल्या पद्धतीने टिकवून ठेवणं हे आपलं काम आहे. आणि हो, आयुष्य म्हणजे ब्रँडेड कपडे किंवा इन्स्टा लाईक किंवा सोशल मीडिया लाईक पाहून ह्याच्या पलीकडेही खूप काही आहे. म्हणजे तुमच्या सोशल मीडियावरती किती लाईक्स मिळाले त्याच्या पलीकडेही अजून खूप मोठं विश्व आहे. आयुष्य म्हणजे काय हे तर थोडक्यात नाही सांगता येत, पण असे समजायचे की आयुष्य म्हणजे आरोग्य सांभाळणं, हेल्दी लाईफस्टाईल असणे आणि सर्वात महत्त्वाचे की समाधानाची झोप लागणे. आयुष्य म्हणजे आई बाबा, फॅमिली, आपले जवळचे मित्रमैत्रिणींसोबत आठवणी बनवणे, म्हणजे सोशल मीडियासाठी नाही तर मनासाठी. पैसा, काम आयुष्यात अगदी महत्त्वाचे आहे, पण ते कमवताना स्वतः आणि आजूबाजूच्या लोकांना हरवून जाणे हे मात्र चुकीचे आहे. आयुष्य म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणे, संपत्तीपेक्षा प्रेम जपणे आणि प्रत्येक दिवस पूर्ण जगणे. आदित्यला विशाल बोलला की अजूनही वेळ गेलेली नाहीये. गाडी, ब्रँडेड गोष्टी, तुला आवडणाऱ्या गोष्टी घे, कर, लाईफ एन्जॉय कर, कारण ती एकदाच असते. पण त्यामागे स्वतःला हरवून बसू नकोस आणि तुझ्या जवळच्यांनाही टाईम देत जा. कसं असतं ना, ह्याच तर महत्त्वाच्या गोष्टी असतात. त्या दिवसापासून आदित्यने ठरवले की खरंच आपण आपल्या आयुष्याची स्टोरी स्वतः लिहिली पाहिजे. दुसऱ्यांच्या पिअर प्रेशरखाली येऊन काही नाही केले पाहिजे. जे मला करायचे, जे मला महत्त्वाचे वाटते, जे मला मनापासून आवडते तेच मी करेल. मला माझ्यावरती लक्ष द्यायला पाहिजे, समाधानी असले पाहिजे. आणि आदित्यने छान असे लवकर उठून सगळ्या गोष्टी वेळेत करणं आणि ते डिसिप्लिनने फॉलो करायला सुरुवात केली. Basically he stopped impressing others and start केले स्वतःवर प्रेम करायला.
खरं तर ना, दुसऱ्यांना दाखवण्यासाठी कधीच काही करायचे नसते. करायचे असते ते स्वतःच्या मनशांतीसाठी. E M I, parties, peer pressure हे कायमच राहणार असते, पण त्यात स्वतःला हरवून बसू नका. आयुष्य हे झोप हरवल्यासारखे छोटे नाही, तर शांती मिळवण्यासाठी खूप मोठे आहे. तुम्हाला पण असे वाटते का? तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर काही स्टोरी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Till then tata, bye bye, Jai Maharashtra.